बेलापूर विधानसभेच्या भाजप उमेदवार मंदा म्हात्रे यांच्या निवडणूक प्रचारार्थ देशाचे गृहमंत्री अमित शहा नवी मुंबईतील नेरूळ येथे उद्या जाहीर सभा घेणार आहेत. यावेळी अमित शहा यांनी आमदार मंदा म्हात्रे यांनी गेली 10 वर्षे आमदार म्हणून कोणती नागरी कामे केली याबाबत सांगावे, अशी विनंती मनसेचे उमेदवार गजानन काळे यांनी केली आहे.
मला मुळात अमित शहा साहेब हे या देशाचे गृहमंत्री आहेत, त्यामुळे ते येत आहेत तर त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे. पण मला जसं मंदाताईंबद्दलचे प्रश्न आहे तसं अमित शहा साहेबांना सुद्धा मला आज, मी खूप छोटा कार्यकर्ता आहे पण त्यांना प्रश्न विचारू इच्छितोय की किमान ताईंनी नाही, अमित शहा साहेबांनी तरी या विधानसभेत मंदाताई म्हात्रे गेल्या 2 टर्म आमदार आहेत, त्यांनी केलेली कामं अमित शहा साहेबांनी तरी किमान सांगावी. भारतीय जनता पक्षाचा जो कार्यकर्ता आहे, जो संघाचा कार्यकर्ता आहे, त्याला मुळात हा प्रश्न पडलेला आहे की ताईंनी 10 वर्षात विकासाची काय कामं केली आणि ताईंनी 10 वर्षात हिंदुत्वासाठी काय केलं. दोनही पातळीवरती मंदाताई म्हात्रे ज्या महायुतीच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार आहेत ते अपयशी ठरलेले आहेत. अत्यंत अपयशी अशा आमदाराच्या प्रचारासाठी अमित शहा साहेबांनी येऊ नये अशी मी विनंती करेन, कारण आपण आलात तरी त्या पडणार आहेत. समाजातल्या सर्व घटकातून यांना पाठिंबा नाही, सोबत कार्यकर्ते नाही, भाड्याने माणसं रॅलीमध्ये आणावी लागतात. त्यामुळे आज तरी मला असं वाटतं की खुल्या चर्चेला येण्याचं निमंत्रण मंदाताई म्हात्रे यांनी स्वीकारलं नाही. अमित शहा साहेबांसमोर तरी मंदाताई म्हात्रे यांनी 10 वर्षात काय कामं केली ही स्वतः सांगावी अथवा त्यांच्या बाजूने अमित शहा साहेबांनी तरी सांगावी, म्हणजे नवी मुंबईकरांना कळेल की कामाने उत्तर द्यायचं की नाही.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Belapur विधानसभा, नवी मुंबई.